गोमातेसाठी भगवान कोकरे महाराजांचं आमरण उपोषण सुरू. सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे, पण फक्त कागदावर. प्रत्यक्षात गोमातेच्या रक्षणासाठी सरकारची पावले अक्षरशः धीमी गतीने पडत आहेत आणि त्यात या गोमातेचा नाहक बळी जाणार आहे. भगवान कोकरे महाराजांचं हे पाचवं आमरण उपोषण सुरू आहे. प्रत्येक वेळी मंत्री महोदयांकडून कोकरे महाराजांना गायींच्या संगोपनासाठी मदतीचं आश्वासन दिलं जातं, परंतु मंत्र्यांच्या सचिवांकडून मदत द्यायला उशीर होतोय. त्यामुळे पंचवीस लाखांचं कर्ज डोक्यावर असलेल्या भगवान कोकरे महाराजांना पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसावं लागलं आहे.
मी भगवान कोकरे महाराज संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान गोशाळा या गोशाळेमध्ये लोटे परशुराम तालुका खेड जिल्हा रत्नागिरी कोकण या कोकणातल्या सर्व कत्तलखान्याला जाताना पकडलेल्या अपघातात जखमी झालेल्या अशा सगळ्या गायी आपण सांभाळतोय. गेली सतरा वर्षापासून आज गोशाळेमध्ये एकूण गोमातांची संख्या आहे अकराशे प्लस आणि या सगळ्या गायींचं संगोपन करणं आता खूप अवघड झालंय. माझ्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून आजपर्यंत जे मिळत होतं त्याच्यात आपण सांभाळले. पन्नास लाख रुपयाच कर्ज आहे गोशाळेवरती. गायींना एक टायमाचा चारा नाहीये या ठिकाणी शिल्लक आणि म्हणून आता शेवटचा पर्याय प्रशासनात गेली दोन वर्ष उपोषण चार करून माझ्या चपला झिजवल्या आणि प्रशासनाबरोबर खूप चर्चा केली सगळं काय, पण अजून तसा ठोस काही पर्याय निघाला नाही. आणि मग आज गायी जर उपाशी मरत असतील, कडाक्याचा उन्हाळा आहे आणि तरी सुद्धा आपण जर गप्प बसलो तर मग त्या बिचाऱ्यांना आपण न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून त्या जशा गोठ्यात उपाशी होत्या तसंच मी ठरवलंय की आपणही पूर्णपणे या ठिकाणी उपोषणाला बसायचं. आणि आज सतरा तारीख आहे, सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण सकाळी सुरू केलेलं आहे. मायबाप शासनाला विनंती आहे की ह्या निरागस गोमातांच्याकडे आपण पाहावं. आमची वैयक्तिक काहीच मागणी नाही. ज्या गायीला आपण आई म्हणतो, आपण सगळेजण ज्या गायीचं दूध प्यायलो आणि कोकणातल्या ह्या ज्या गायी आहेत ते शेतकरी सांभाळू शकत नाहीत, अल्पभूधारक आहेत, चाऱ्याची उपलब्धता होत नाही, कोकणातल्या गायीला तेवढं दूध नसतं आणि म्हणून या गायी शेतकरी आपल्याकडे आणून सोडतात, काही पोलीस आणून सोडतात, काही रस्त्यावर अपघात झालेल्या गायी आहेत त्या तुम्ही सगळ्या पाहू शकता. आणि आज पूर्णपणे चाऱ्याचं पूर्ण सगळं झालं, घरातले दागिने सगळे बँकेत पडलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर आज मी उपोषणाचा निर्णय घेतलाय. म्हणून आपण मायबाप शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. आपण हिंदुत्ववादी आहात, आपल्या घरात जर एक गाईला सांभाळायला काय कष्ट लागतात ते आपल्यालाही माहित आहे.
म्हणून आपण थोडंसं लक्ष देऊन या सगळ्या गोष्टीत, त्या घरातच एका गाईला किंवा एका कुत्र्याला मांजराला सांभाळायला काय जातं, तर हा माणूस अकराशे गायी कशा सांभाळत असेल याचा थोडासा विचार करावा. रोज सत्तर ते ऐंशी हजार रुपये गोशाळेचा प्रतिदिवस खर्च आहे अकराशे गायींचा. चारी साईडनं वनवा गेलेला आहे, बाहेर सोडायला काय नाही, कडाक्याचा उन्हाळा आहे, शंभर किलोमीटर कुठं जवळ चारा मिळत नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाला आता कळकळीची विनंती करतो, कोरोनापासून डोनेशन कमी झाले, कार्यक्रम कमी झाले आणि मेल्यानंतर माणसाला आपण जर पाच लाख रुपये मदत करत असू तर आता जगण्याकरता काहीतरी मदत करावी ही अपेक्षा आहे. आणि आमच्यावर ही आत्महत्या करण्याची वेळ आता जर मार्च पर्यंत लोकांचे उसने पैसे घेतलेले दिले नाही, चारावाल्यांचे पैसे जर दिले नाही तर ते राहणं मुश्किल करतील. आणि आता विकायला सुद्धा काही शिल्लक राहिलेलं नाही स्वतःच्या किडण्यांशिवाय. रक्ताने पत्र लिहिलं याच्या अगोदर आपल्याला, त्याच्यामुळे बघूया, अपेक्षा आहे.
बरं, पण आजच्या पहिल्या दिवशी कोणी प्रश्न.
आलेलं नाही, फक्त पोलीस प्रशासन सकाळपासून या ठिकाणी आहे.
महाराष्ट्र सरकारने गायींच्या संगोपनासाठी गोशाळेला ठोस अनुदान देणं गरजेचं आहे, तरच गोमाता सुरक्षित राहतील.